आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, भारतातील सर्वात प्रसिद्ध युरेनियम खाण जादूगोडा ही भारतामधील कोणत्या राज्यामध्ये? ही बघा झारखंड या ठिकाणी स्थित आहे. कुठे? झारखंड या राज्यामध्ये स्थित आहे. पुढचा प्रश्न बघा, भारतामधील सर्वात मोठा राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? तर NH 44. कोणता आहे पहा, NH 44 हा बघा भारतामधील सर्वात मोठा राष्ट्रीय महामार्ग आहे. अरवली आणि विंध्य प्रदेशामध्ये कोणतं पठार आहे? तर लक्षात ठेवा माळवा पठार आहे. कोणतं? माळवा पठार. पुढचा प्रश्न आहे बघा, रासायनिकदृष्ट्या रेयॉन हे टिंबटिंब आहे. हे काय बघा सेल्युलोज आहे. लक्षात ठेवा, रासायनिकदृष्ट्या रेयॉन हे सेल्युलोज आहे. पुढचा प्रश्न बघा, मानवामध्ये बीजांड आणि शुक्रजंतूचा संयोग कोणत्या ठिकाणी होतो? तर फेलोपियन ट्यूबमध्ये होतो. कुठं होतो? फेलोपियन ट्यूबमध्ये. नेक्स्ट क्वेश्चन पहा, कीटक खाणारी वनस्पती म्हणून खालीलपैकी कोणत्या वनस्पतीचा निर्देश करता येईल? तर व्हीनस फ्लाय ट्रॅप. कोणती वनस्पती बघा ती व्हीनस फ्लाय ट्रॅप. पुढचा प्रश्न पहा, प्रकिण्व हे काय आहे? तर हे काय बघा एक प्रथिन आहे. लक्षात ठेवा, प्रोटीन्स. बियांच्या कडक कवचामध्ये कोणती ऊती आपल्याला पाहायला मिळते? तर दृढ ऊती या ठिकाणी पाहायला मिळते. कोणती? दृढ ऊती. खालीलपैकी पूर्ण अष्टक असलेलं मूलद्रव्य कोणतं आहे? तर निऑन. लक्षात ठेवा, हे काय बघा पूर्ण अष्टक असलेलं मूलद्रव्य आहे. शरीराला आवश्यकतेपेक्षा जास्त शर्करा तयार झालं तर तिचे टिंबटिंब या पदार्थामध्ये रूपांतर होते. तर बघा ग्लायकोजन या पदार्थामध्ये रूपांतर होतं. शरीराला आवश्यकतेपेक्षा जास्त शर्करा तयार झाला तर त्याचं काय होतं बघा ग्लायकोजन होतं. पुढचा प्रश्न बघा, अणुकेंद्रकामध्ये असणारे कण खालीलपैकी कोणते असतात? जे काही कण असतात ते कोणते असतात? तर बघा प्रोटॉन आणि न्यूट्रॉन. कोणते असतात? प्रोटॉन आणि न्यूट्रॉन. प्रत्येक मनुष्याला दररोज सरासरी श्वसनाच्याद्वारे किती हवा श्वसन केली जाते? तर राईट आन्सर बघा 10 ते 12 किलो इतकी हवा काय केली जाते? श्वसन केली जाते. पहा, अणुचे नियंत्रण जे काय फिशन विखंडने सर्वप्रथम जर्मनीमध्ये कोणत्या वर्षी झालं होतं? ते 1938मध्ये बघा सर्वप्रथम अणुचं नियंत्रित जे काय फिशन आहे बघा सर्वप्रथम झालं होतं. तांबे आणि कथील यांच्यापासून कोणतं संमिश्र मिळवलं जातं? तर तांबे आणि कथिलापासून बघा कांस्य. लक्षात ठेवा कांस्य. आम्ल पावसासाठी खालीलपैकी कोणते घटक जबाबदार आहेत? तर सल्फर. लक्षात ठेवा सल्फर. फुफ्फुसाच्या कार्यात्मक आणि रचनात्मक घटकास काय म्हटलं जातं? तर ऑप्शन क्रमांक सी एल्व्हिओली असं म्हटलं जातं. पदार्थाच्या 1 ग्रॅम मोलमधील रेणूंची संख्या किती असते? तर पहा एन इतकी असते. किती? एन इतकी. क्षारयुक्त जमिनीमध्ये वाढणाऱ्या या वनस्पतीला काय म्हटलं जातं? तर त्याला म्हटलं जातं बघा हालेफाईट्स असं म्हटलं जातं. टिंबटिंब वस्तूचे वजन सर्वात जास्त कोणत्या ठिकाणी असतं? तर पृथ्वीच्या ध्रुवावरती बघा वस्तूचं वजन सर्वात जास्त असतं. कुठं? पृथ्वीच्या ध्रुवावरती.
वीर्यपिंडामधून कोणता स्राव स्रवत असतो? तर बघा, टेस्टोस्टेरॉन हा जो काही स्राव आहे हा स्रवत असतो. पुढचा प्रश्न आहे बघा, बर्फामध्ये टिंबटिंब मिसळल्यावर तो वितळण्यास खूप वेळ लागतो. तर बर्फामध्ये जर आपण मीठ मिसळलं तर तो वितळण्याला बघा भरपूर वेळ लागत असतो.
तर मित्रांनो, पोलीस भरतीच्या जास्तीत जास्त अभ्यासासाठी बघा पोलीस भरती 411 प्रश्नपत्रिका संच. यामध्ये बघा 2023मध्ये जे काही प्रश्न झालेले आहेत त्याचं आपल्याला या ठिकाणी पूर्ण स्पष्टीकरण, त्याचबरोबर जे काही महत्त्वाचे आपल्याला MCQ असतील बघा, जास्तीत जास्त MCQच्या प्रॅक्टिससाठी बघा मित्रांनो हे पुस्तक अतिशय सर्वोत्तम आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं 595 रुपये किंमत आहे मित्रांनो. त्याचबरोबर पोलीस भरती 812 भाग 1 प्रश्नपत्रिका संच, यामध्ये सुद्धा मित्रांनो 1 ते 244 प्रश्नपत्रिकाचा समावेश करण्यात आला आहे. आणि भाग 2 बघा या ठिकाणी, या ठिकाणी सुद्धा बघा भरपूर प्रश्न आहेत बघा, 25,000 हे आणि 25,000 हे असे या ठिकाणी बघा ह्या दोन पुस्तकामध्येच 50,000 प्रश्न आहेत. आणि मला नाही वाटत मित्रांनो या पुस्तकाच्या बाहेर काही पडू शकतं, कारण की जेवढे पण पेपर झाले त्याचाच पूर्णपणे या ठिकाणी बघा आपल्याला या ठिकाणी समावेश करण्यात आला आहे मित्रांनो. पोलीस भरती भाग 1 आणि भाग 2 आणि प्रश्नपत्रिका संच बघा, जास्तीत जास्त आपल्याला सक्सेस मिळवण्यासाठी मागचे प्रश्न पाहणं खूप अर्जंट असतं बघा, कारण की त्यानुसारच आपली प्रॅक्टिस होते आणि वेळ लावून जर हे प्रश्न सोडवले मित्रांनो तर भरपूर या ठिकाणी आपला अभ्यास होणार आहे. त्यामुळे लगेचच्या लगेच याचा स्क्रीनशॉट मारून ठेवा किंवा या नंबरला तुम्ही नक्की मेसेज करा, तुम्हाला पुस्तकं मिळून जातील किंवा याचा स्क्रीनशॉट पुस्तकाच्या दुकानामध्ये दाखवला तुम्हाला पुस्तके घरपोच पाठवले जातील, म्हणजे तुम्ही घेऊन या तिथून दुकानातून.
खालीलपैकी भारतामधील कोणतं राज्य हे युरेनियम साठा असणारं राज्य आहे? तर राईट आन्सर आहे वरीलपैकी सर्व. राजस्थान, झारखंड, आंध्र प्रदेश या सर्व राज्यामध्ये बघा आपल्याला युरेनियमचा साठा पाहायला मिळतो. नेक्स्ट आहे बघा, कृत्रिमरित्या फळ पिकवण्यासाठी कोणता वायू वापरला जातो? तर बघा इथिलीन. कृत्रिमरित्या फळे पिकवण्यासाठी इथिलीन हा वायू वापरला जातो. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्कीच ऑन करा बघा, आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. आहारामधील ऊर्जेचे प्रमुख स्रोत कोणते आहेत? तर बघा कर्बोदके. आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत कोणते आहेत बघा, कर्बोदके हे आहेत. कोणत्या ग्रंथी शरीराची वाढ नियंत्रित करतात? तर पियुषिका ग्रंथी. लक्षात ठेवा, कोणत्या ग्रंथी शरीराची वाढ नियंत्रित करतात? तर बघा पियुषिका ग्रंथी. दाताचे इनॅमल तयार होण्यासाठी खालीलपैकी कोणत्या मूलद्रव्याची आवश्यकता असते? तर बघा फ्लोरीनची आवश्यकता असते. कशाची? फ्लोरीनची आवश्यकता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. खालीलपैकी कोणता घटक हा आगपेटीमध्ये वापरला जातो? कोणता घटक हा आगपेटीमध्ये वापरला जातो? तर बघा तांबडा फॉस्फरस. लक्षात ठेवा, तांबडा फॉस्फरस हा आगपेटीमध्ये वापरला जातो. पुढचा प्रश्न आहे बघा, मानवी मेंदूतील सर्वात मोठा भाग कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक बी प्रमस्तिष्क. लक्षात ठेवा, मानवी मेंदूमधील सर्वात मोठा भाग आहे बघा प्रमस्तिष्क.
गतिज ऊर्जा अधिक गुरुत्वीय स्थितीज ऊर्जा बरोबर काय? तर बघा, पृथ्वीभोवती फिरणाऱ्या वस्तूची एकूण ऊर्जा. लक्षात ठेवा, पृथ्वीभोवती फिरणाऱ्या वस्तूची एकूण ऊर्जा असते. नेक्स्ट आहे बघा, मुक्त पतनाशी संबंधित अयोग्य पर्याय या ठिकाणी निवडायला लावलेला आपल्याला. तर बघा, मुक्त पतन हे निर्वात पोकळीमध्ये होत नाही. मुक्त पतन हे कुठं? निर्वात पोकळीमध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. पुढचा प्रश्न आहे बघा, वजन या राशीचं SI एकक कोणतं आहे? तर ऑप्शन क्रमांक सी कोणतं आहे बघा, न्यूटन. टिंबटिंब या विभागामधील वनस्पती प्रामुख्याने पाण्यामध्ये वाढते. तर बघा, थॅलोफायटा. लक्षात ठेवा, थॅलोफायटा या विभागामधील वनस्पती प्रामुख्याने बघा पाण्यामध्ये वाढत असते. हृदयाची भित्तिका किती स्तरांची बनलेली असते? तर बघा, 3 स्तरांची हृदयाची भित्तिका आपल्याला पाहायला मिळते, 3 स्तरांची. पाण्यामध्ये वाढणाऱ्या परंतु अपुष्प वनस्पती असणाऱ्या शैवाल या वनस्पतीचं नाव काय आहे? तर बघा, स्पायरागोयरा. काय नाव आहे बघा? स्पायरागोयरा. पाण्यात वाढणाऱ्या परंतु अपुष्प असणाऱ्या शैवाल वनस्पतीचं नाव आहे बघा स्पायरागोयरा. खालीलपैकी कोण हे पॅराफिन नावाने ओळखले जाते? तर बघा, अल्केन. काय बघा, अल्केन हे ओळखले जाते. पुढचा प्रश्न बघा, लोणार सरोवर हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर लोणार सरोवर बघा आपल्याला बुलढाणा या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतं. कोणत्या? बुलढाणा. चिल्का सरोवर हे खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर चिल्का हे बघा ओडिसा या ठिकाणी स्थित आहे. कुठं? ओडिसा राज्यामध्ये. टिंबटिंब हा भारतामधील प्राचीन घडीचा पर्वत आहे. तर बघा, अरवली हा प्राचीन घडीचा पर्वत आहे. कोणता? अरवली हा प्राचीन घडीचा पर्वत आहे. रामेश्वर हे जे काही तीर्थस्थळ आहे कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर रामेश्वर हे जे काही तीर्थस्थळ आहे बघा हे तामिळनाडू या ठिकाणी स्थित आहे. कुठं? तमिळनाडू या ठिकाणी. टिंबटिंब मृदेने भारतामधील सर्वात जास्त प्रदेश व्यापलेला आहे. तर बघा, जी काही गाळाची मृदा आहे या मृदेने बघा भारतामधील सर्वात जास्त प्रदेश व्यापलेला आहे. पाणी साठवण्याच्या क्षमतेमध्ये महाराष्ट्रातील सर्वात मोठं धरण कोणतं आहे? तर लक्षात ठेवा, उजनी हे धरण आहे. कोणतं? उजनी. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रामधील दुसऱ्या क्रमांकाचं उंच शिखर कोणतं आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, साल्हेर आहे बघा दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात उंच शिखर आहे. आणि पहिल्या क्रमांकाचं कोणतं आहे याचं खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की उत्तर द्या आणि त्याची उंचीसुद्धा तुम्ही लिहू शकता. शशी थरूर यांना कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार जाहीर झाला? तर बघा, फ्रान्सचा. लक्षात ठेवा, शशी थरूर यांना फ्रान्सचा पुरस्कार जाहीर झालेला आहे. स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची किती मीटर आहे? तर 182 मीटर. लक्षात ठेवा, 182 मीटर स्टॅच्यू ऑफ युनिटीची काय बघा उंची आहे. स्टॅच्यू ऑफ युनिटी कोणाच्या पुतळ्यास संबोधलं जातं? म्हणजे कोणाचा पुतळा आहे? तर बघा, सरदार वल्लभभाई पटेल. लक्षात ठेवा, सरदार वल्लभभाई पटेल. भारत सरकारने कोणत्या वर्षापर्यंत क्षयरोग निर्मूलनाचं उद्दिष्ट ठेवलं आहे? तर बघा, 2025पर्यंत. लक्षात ठेवा, 2025पर्यंत क्षयरोग निर्मूलनाचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. कार्य या राशीचे CGS पद्धतीमधील एकक कोणतं आहे? तर कोणते बघा, अर्ग. लक्षात ठेवा, कार्य या पद्धतीचं CGS पद्धतीमधील एकक कोणतं आहे बघा, अर्ग हे आहे.
किती तीव्रतेच्या असलेल्या ध्वनीच्या सततच्या संपर्कामुळे कायमचा बहिरेपणा आपल्याला येऊ शकतो? तर बघा, 100 डीबीच्या वरती जर कायम तुम्ही राहिले तर आपल्याला कायमचा बहिरेपणा येऊ शकतो. बघा, 100 डीबीच्या वरती डेसिबल. पुढचा प्रश्न आहे बघा, भारतात सार्वजनिक जलाशयामध्ये जे काही शुद्धीकरणासाठी सामान्यतः काय वापरलं जातं? तर क्लोरीनचा वापर केला जातो. लक्षात ठेवा, भारतामध्ये सार्वजनिक जलाशयामध्ये सामान्यपणे क्लोरीन वापरलं जातं. पुढचा प्रश्न बघा, ई बरोबर MC वर्ग हा सिद्धांत कोणी मांडला? ई बरोबर MC वर्ग हा सिद्धांत कोणी दिला? तर हा बघा आईन्स्टाईनने दिलेला आहे. प्रकाश संश्लेषणामध्ये प्रकाश ऊर्जा ग्रहण केली जाते, तर ही हरितद्रव्यामुळे बघा ऊर्जा ग्रहण केली जाते. लक्षात ठेवा, प्रकाश संश्लेषणामध्ये हरितद्रव्यामुळे प्रकाश ऊर्जा ग्रहण केली जात असते. पुढचा प्रश्न आहे बघा, सांद्रीभवन दरम्यान उत्सर्जन होणाऱ्या उष्णतेला टिंबटिंब म्हणतात. तर याला काय म्हणतात बघा, अनुद्भूत उष्णता असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे बघा, ज्या खनिजांपासून सोयीस्कर आणि फायदेशीररित्या धातू वेगळा करता येतो त्याला आपण काय म्हणतो? तर त्याला आपण धातुकी असं म्हणतो. लक्षात ठेवा, ज्या खनिजापासून सोयीस्कर आणि फायदेशीररित्या धातू वेगळा करता येतो त्याला आपण काय म्हणतो? धातुकी असं म्हणतो. कोणत्या देशाची सीमा भारताला सर्वात कमी लागून आहे? तर बघा अफगाणिस्तानची. पुढचा प्रश्न आहे बघा, भारताबाहेर स्थापन झालेली पहिली क्रांतिकारक संघटना कोणती होती? तर इंडिया होमरूल सोसायटी भारताच्या बाहेर स्थापन झालेली पहिली क्रांतिकारक संघटना होती. लक्षात ठेवा, इंडिया होमरूल सोसायटी. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणतं तळ हे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये स्थित नाही? तर कोणतं आहे बघा, ऑप्शन क्रमांक सी नवेगाव. कृष्णा नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? तर महाबळेश्वर या ठिकाणी बघा कृष्णा नदीचा उगम होतो. लक्षात ठेवा, महाबळेश्वर. मानवी पेशींमध्ये गुणसूत्रांची संख्या किती असते? तर किती असते बघा, 46. आणि गुणसूत्राच्या जोड्या विचारल्या तर जोड्या किती असतात बघा, 23 जोड्या असतात, हे पण लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, मानवांमध्ये जे काही बीजांडे आणि शुक्रजंतूचा संयोग कोणत्या ठिकाणी होतो? तो फेलोपियन ट्यूबमध्ये याचा संयोग होत असतो. पुढचा प्रश्न आहे, मानवी पेशींमध्ये गुणसूत्रांची संख्या किती असते? तर गुणसूत्रांची संख्या किती असते बघा, 46 असते. मानवाच्या शरीरामधील जे काही रक्त आहे बघा ते शरीरामधील कोणते महत्त्वाचे कार्य करतं? तर जे काही रक्त आहे बघा त्याचं सामूचं नियंत्रण या ठिकाणी केलं जातं. पुलित्झर पुरस्कार हा कोणत्या क्षेत्रामधील पुरस्कार आहे? हा बघा पत्रकारितामधील पुरस्कार आहे. कोणता? पत्रकारितामधील पुरस्कार आहे. भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमामध्ये समान नागरी कायद्याची तरतूद केलेली आहे? तर कलम 44मध्ये बघा समान नागरी कायद्याची तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
भारतामध्ये राष्ट्रपतीच्या निवडणुकीत मतदार कोण असतात? तर बघा सगळे असतात बघा. पुढचा प्रश्न आहे बघा, घटना दुरुस्तीद्वारे मालमत्तेचा हक्काला मूलभूत हक्कामधून वगळण्यात आली. जी काही 44वी घटना दुरुस्ती बघा, या दुरुस्तीद्वारे मालमत्तेच्या हक्कामधून जे काही मूलभूत हक्काला काय केलेलं आहे बघा, वगळण्यात आलेलं आहे. 2023चं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या जिल्ह्यामध्ये होणार आहे? तर वर्ध्यामध्ये होणार आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, जास्तीचे कर्बोदके यकृतामध्ये कोणत्या स्वरूपामध्ये साठवले जातात? तर बघा हे ग्लायकोजनमध्ये साठवले जातात. लक्षात ठेवा, जास्तीचे कर्बोदके यकृतामध्ये ग्लायकोजनमध्ये साठवलेले असतात. अतिशय परिणामकारक आणि बुरशीजनक बार्डो मिश्रणे टिंबटिंब आणि टिंबटिंबपासून तयार करतात. तर बघा कॉपर सल्फेट आणि लाईम. लक्षात ठेवा, अतिशय परिणामकारक बुरशीजनक बार्डो मिश्रणे बघा कॉपर सल्फेट आणि लाईमपासून तयार केलं जातं. पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी काय सोन्यासारखं दिसतं म्हणून याला फुल्स गोल्ड किंवा मूर्खाचे सोने असं म्हणून ओळखलं जातं? त्याला पायराईट असं म्हटलं जातं. काय? पायराईट असं म्हटलं जातं. शालेय विज्ञान राष्ट्रीय टेक्नॉलॉजी दिवस केव्हा साजरा केला जातो? हा बघा 11 मेला साजरा केला जातो. कधी? 11 मेला साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे बघा, दगडफूल ही जी काही वनस्पती ही कोणत्या वायुरूप प्रदूषकाला अत्यंत संवेदनशील असते? तर बघा सल्फर डायऑक्साईड. कशाला? Sulphur dioxide. आम्लयुक्त पर्जन्य पडण्यास नायट्रोजन ऑक्साईड आणि टिंबटिंब हे जबाबदार असतात. तर बघा नायट्रोजन ऑक्साईड आणि सल्फर डायऑक्साईड यामुळे बघा आम्लयुक्त पर्जन्य पडत असतो. महाराष्ट्रामध्ये नैऋत्य मान्सून पाण्यापासून पडणाऱ्या पावसाचं प्रमाण किती आहे? तर 85%. लक्षात ठेवा 85%. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी शीतवारा आपल्याला ओळखायचं आहे. तर सगळेच शीतवारे आहेत बघा, पेम्पोरो, बोरा आणि मिश्रल हे सगळे काय आहेत बघा, शीतवारे आहेत. शुक्राचार्य डोंगर हा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर हा सांगली जिल्ह्यामध्ये स्थित आहे. कुठं? सांगली जिल्ह्यामध्ये.
द अणुसिद्धांत कोणत्या शास्त्रज्ञाने मांडला होता अणुचा सिद्धांत? तर मित्रांनो लक्षात ठेवा, जॉन डाल्टनने या ठिकाणी मित्रांनो सुप्रसिद्ध अणुसिद्धांत मांडला होता. लक्षात ठेवा जॉन डाल्टननी, बरोबर. अणुसिद्धांतलाच ॲटॉमिक थिअरी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. अणु म्हणजे काय? लहानात लहान कण. बघा अतिशय लहानात लहान कणाला काय म्हणतात? अणु असं म्हणतात. आणि त्यांनी अणूंना संज्ञा म्हणून या ठिकाणी चिन्हसुद्धा वापरले होते, बरोबर. मित्रांनो कणाद महर्षी यांनी काय केलं होतं? अणूंना परमाणू हे नाव दिलं होतं. कोणी? कणाद महर्षी यांनी अणूंना परमाणू हे नाव दिलं होतं. परमाणू हे पण लक्षात ठेवायचं आपल्याला. जे जे थॉम्सन यांनी बघा अणूमध्ये प्रोटॉन आणि न्यूट्रॉन असतात हे सांगितलं होतं.
रुदरफोर्डने काय सांगितलं होतं? अणूंची जी काय ग्रहगोलीय प्रतिमा आहे ते त्यांनी सांगितलं होतं. आणि निल्स बोर, कोण बघा, निल्स बोर यांनी काय सांगितलं? केंद्रकाभोवतालची जी काय कक्षा आहे त्याला बघा KLMN असा त्यांनी सिद्धांत दिला होता, KLMN. पुढचा प्रश्न मित्रांनो, द्रव्य ज्या अविभाज्य, काय प्रश्न आहे बघा, द्रव्य ज्या अविभाज्य कणांनी बनलेला असतो त्यांना परमाणू म्हणतात असं भारतीय तत्त्वज्ञान टिंबटिंब यांनी सांगितलं होतं. कुणी सांगितलं होतं? तर कणाद यांनी हे सांगितलं होतं. लक्षात ठेवायचं आपल्याला, कणाद यांनी हे सांगितलं होतं. कोणी? कणाद यांनी हे सांगितलं होतं. लक्षात ठेवा, द्रव्य ज्या अविभाज्य कणांनी बनलेलं असतं त्याला परमाणू असं नाव कणाद महर्षी यांनी दिलं होतं. प्राचीन इतिहासामधील कणाद महर्षी हे महान तत्त्वज्ञानी होते. त्यांनी प्रथम बघा अणूची अप्रत्यक्ष कल्पनासुद्धा यांनीच मांडली होती. कोणी? कणाद यांनी, महर्षी कणाद यांनी. लक्षात ठेवा. आर्यभट्ट आपल्या सगळ्यांना माहिती आहे बघा, हे महान गणिततज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ होते. पृथ्वी आणि इतर ग्रहाभोवती फिरतात असं यांनी सुद्धा सांगितलं होतं. आणि जो काही पहिला उपग्रह होता, मी तुम्हाला सुरुवातीला पण सांगितलं, हा प्रश्न वारंवार विचारलेला आहे, 1975मध्ये अवकाशामध्ये सोडला होता आणि यालाच काय दिलं होतं नाव बघा, आर्यभट्ट हे नाव दिलं होतं. 1975ला सोडला होता आणि आर्यभट्ट हे नाव देण्यात आलं होतं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जहाज बघा, जहाजामध्ये तुम्ही बसले का नाही माहीत नाही, परंतु तुम्ही छोट्या बोटीमध्ये तर नक्की बसले असतील. बोटीमध्ये नसतील बसेल तर पाण्याचा ड्रम घेऊन तरी पोहले असतील. त्या रचनेमध्ये पाण्याचे जहाजे पाणबुड्या या रचनेमध्ये टिंबटिंब या शास्त्रज्ञाचं तत्व वापरतात. कोणाचं तत्व वापरतात? तर आर्किमिडीजचं तत्व या ठिकाणी वापरलं जातं. लक्षात.
ध्वनी प्रदूषण नियम आणि नियंत्रण अधिनियम कोणत्या साली अस्तित्वामध्ये आला होता? तर राईट आन्सर आहे सन 2000मध्ये ध्वनी प्रदूषण नियम आणि नियंत्रण अधिनियम सन 2000मध्ये अस्तित्वामध्ये आला होता. पुढचा प्रश्न आहे, सूर्य हा क्षितिजाच्या थोड्या खाली असताना देखील आपल्याला दिसतो, याचं कारण विचारलं आहे. सूर्य हा क्षितिजाच्या थोड्या खाली असताना देखील आपल्याला दिसतो, याचं कारण विचारलेलं आहे. तर त्यावेळेस काय होतं बघा, प्रकाशाचं काय होतं? अपवर्तन होतं. प्रकाशाचं काय होतं? अपवर्तन होतं. पुढचा प्रश्न आहे, ध्वनीचा अभ्यास याचं शास्त्रीय नाव काय आहे? ध्वनीचा अभ्यासाचं शास्त्रीय नाव काय आहे? तर त्याला काय म्हणतात बघा, ॲकॉस्टिक्स. लक्षात ठेवा, ॲकॉस्टिक्स म्हणतात, ॲकॉस्टोक्नेस्टिक्स. पुढचा प्रश्न आहे, हर्ट्स या मापनाचं एकक काय आहे? हर्ट्स म्हणजे याच्यामध्ये वारंवारता मोजली जाते. काय? वारंवारता. पुढचा प्रश्न आहे, कलर ब्लाइंड हा जो काय दृष्टीदोष आहे असणारी व्यक्ती खालीलपैकी कोणत्या रंगामध्ये फरक करू शकत नाही? कलर ब्लाइंडनेस, तर हिरवा आणि लाल. लक्षात ठेवा, लाल आणि हिरवा याच्यामध्ये काय होत नाही, फरक कळत नाही. हिरवा आणि लाल, लक्षात ठेवा, हिरवा आणि लाल. कलर ब्लाइंडनेस हा जनुकीय बाबतचा रोग आहे. या रोगावरती पूर्णपणे रामबाण उपाय अजून नाही आहे. बहिर्वक्र भिंगाच्या साहाय्याने कोणता दृष्टीदोष दूर केला जाऊ शकतो? तर दूरदृष्टीचा हा दोष
पूर्णपणे दूर केला जाऊ शकतो. दूरदृष्टीता या दोषामध्ये दूरचं स्पष्टपणे दिसतं मात्र जवळचं दिसत नाही आणि निकटदृष्टीता या दोषामध्ये जवळचं आपल्याला दिसतं. निकटदृष्टीतामध्ये काय होतं, जवळचं दिसतं परंतु दूरचं मात्र दिसत नाही. याला अंतर्वक्र भिंगाचा वापर केला जातो. पुढचा प्रश्न आहे, रेबीज या आजारात दिवसांच्या रोग बीजपोषण काळानंतर लक्षणे वाढीस लागतात. काय प्रश्न आहे बघा, रेबीज या आजारामध्ये टिंबटिंब दिवसांच्या रोग बीजपोषण काळानंतर लक्षणे वाढीस लागतात, तर 10 दिवस. लक्षात ठेवा, 10 दिवस. पुढचा प्रश्न आहे, NIV national institute of virology कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर बघा पुण्यामध्ये स्थित आहे. कुठं? पुणे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता विषाणूजन्य आजार नाही? खालीलपैकी कोणता हा विषाणूजन्य आजार नाही? तर मलेरिया हा बघा विषाणूजन्य आजार नाही. मित्रांनो, तुम्ही इथपर्यंत बघत आले असतील तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. लाईक केल्यावर कळतं की माझी मेहनत 100% काम करते. आणि आपल्या जर परिवारामध्ये तुम्ही सामील नसेल झाले तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा. पुढचा प्रश्न आहे, वाहनाच्या बाजूला आरसा करण्यासाठी कोणते भिंग वापरतात? काय प्रश्न आहे बघा, वाहनाचा जो काही बाजूचा आरसा आहे तो तयार करण्यासाठी कोणती भिंग किंवा काच वापरतात? तर त्याला काय म्हणतात? बहिर्वक्र. लक्षात ठेवा, बहिर्वक्र, कॉन्व्हेक्स लेन्स. लक्षात ठेवा, कॉन्व्हेक्स, बहिर्वक्र. पुढचा प्रश्न आहे, आरसा बघा जो काही आरशाचा ध्रुव आणि नाभी यांच्यातील अंतराला नाभी अंतर म्हणतात. तर नाभी अंतर हे वक्रता त्रिज्येचा कसं असतं? तर हे निम्म असतं बघा, निम्म कसं असतं? निम्म असतं. पुढचा प्रश्न बघूयात आपण, विद्युत शेगड्या आणि विविध प्रकारचे विद्युत रोधक तयार करण्यासाठी धातूचं कोणतं संमिश्र वापरलं जातं? राईट आन्सर आहे त्याचं कोणतं? जर्मन सिल्वर वापरलं जातं. विद्युत शेगड्या आणि विविध प्रकारचे विद्युत रोधक तयार करण्यासाठी जर्मन सिल्वर हे संमिश्र वापरलं जातं. जर्मन सिल्वर हे निकेल, कॉपर आणि झिंक यांचं संमिश्र आहे. निकेल, कॉपर आणि झिंक. पुढचा प्रश्न आहे बघा, टिंबटिंब व टिंबटिंब हे शुद्ध अर्धवाहक किंवा सेमी कंडक्टर सुद्धा म्हणतात त्यांना. तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक 2, जर्मनियन आणि सिलिकॉन. तर बघा इतर बघूयात आपण काही अर्धवाहक, बॉरॉन आहे, सिलिकॉन आहे, जर्मेनियम सुद्धा आहे, अरेझनिक आहे. त्याच्यानंतर बघा पोलोनियम. हे काय आहेत बघा, धातू आणि अधातू यांचा गुणधर्म दर्शवतात, त्यांना धातू सदृश किंवा अंशतः धातू असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न काय बघा, विद्युत घंटेमध्ये विद्युत ऊर्जेचं रूपांतर कशामध्ये होतं? तर जी काही विद्युत घंटा असते आपली, आपण दाराच्या बाहेर बेल लावलेली असेल आपण टिंग टॉंग म्हणतो. तर बघा ध्वनी ऊर्जेमध्ये, कशामध्ये? ध्वनी ऊर्जेमध्ये. पुढचा प्रश्न आहे, आपल्या घरातील विद्युत प्रवाह 220 व्होल्ट या प्रकारचा असतो, तर जो काय 220 हा अंक व्होल्टेजच्या कोणत्या स्थितीचा निर्देश करतो? 220 राईट आन्सर, त्याला आपण काय म्हणतो? परिणामी व्होल्टेज असं म्हणतो. लक्षात ठेवा, परिणामी व्होल्टेज. पुढचा प्रश्न आहे, परिपथामध्ये असलेलं जे काय विद्युत धारेचं अस्तित्व ओळखण्यासाठी खालीलपैकी कोणत्या उपकरणाचा वापर होतो?
तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक 3, गॅल्व्हॅनोमीटर. लक्षात ठेवा, गॅल्व्हॅनोमीटर. व्होल्टमीटर हे बघा विभवांतर मोजण्यासाठी वापरलं जातं व्होल्टमीटर. आणि जनरेटर आपल्या सगळ्यांमध्ये जनरेटर कशासाठी असतं? जे काही आपलं यांत्रिक ऊर्जा आहे त्याचं आपल्याला विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतर करण्यासाठी वापरलं जातं जनरेटर. गॅल्व्हॅनोमीटर याचं राईट आन्सर आहे बघा. पुढचा प्रश्न बघूयात आपण. खालीलपैकी कोणता पदार्थ उत्तम विद्युतवाहक नाही विचारलंय? उत्तम विद्युतवाहक नाही विचारलंय. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. राईट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक 4. कोणता आहे बघा? रबर हा काय बघा उत्तम विद्युतवाहक नाही. पुढचा प्रश्न आहे, विद्युत बल्बमधील जे काही तारेच्या कुंडलाचा विलय बिंदू आहे तो कसा असतो? तर विद्युत कुंडलामध्ये तारेचा जो काही विलयन बिंदू आहे ते कसा असतो? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, अतिउच्च असतो. कसा असतो? अतिउच्च असतो बल्बामधला. विद्युत बल्बमध्ये काय असतं? टंगस्टन असतं. नेक्स्ट आहे बघा, जे उपकरण यांत्रिक ऊर्जेचं रूपांतर विद्युत ऊर्जेत करतं त्याला काय म्हणतात? तर त्याला आपण म्हणतो बघा जनरेटर म्हणतो. आताच बघितलं आपण काय म्हणतो? जनरेटर. तर जे काय व्होल्टमीटर असतं बघा ते व्होल्टमीटर विभवांतर मोजण्यासाठी असतं. ॲमीटर हे कशासाठी असतं? विद्युत धारा मोजण्यासाठी असतं. आणि गॅल्व्हॅनोमीटर हे डायरेक्ट करंट मोजण्यासाठी असतं. काय? डायरेक्ट करंट मोजण्यासाठी असतं. पुढचा प्रश्न आहे बघा, JSW power plant हे काय वापर करून वीज निर्मित करते? तर हे कोळसा वापरून वीज निर्माण करतं, लक्षात ठेवा. यालाच काय म्हणतात? Ratnagiri power station. JSW कुठे? रत्नागिरी. रत्नागिरी जिल्ह्यातील जयगड जवळ नंदिवडे गावामध्ये हे पॉवर स्टेशन आहे. या प्रकल्पाची वीज निर्मिती क्षमता किती आहे? 1200. लक्षात ठेवा, 1200 MW. पुढचा प्रश्न काय बघा, रात्री विद्युत दिवे गेल्यानंतर सौर ऊर्जेच्या कोणत्या साधनाने प्रकाश मिळू शकतो? राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक 2, सौर लॅटर्न्स. लक्षात ठेवा, रात्री जर आपली लाईट गेली तर सौर ऊर्जेच्या लॅटर्न या साधनाने प्रकाश मिळू शकतो. सौर तापकाचा उपयोग पाणी गरम करण्यासाठी केला जातो. लक्षात ठेवा, पाणी गरम करण्यासाठी. आणि जी काही सौर चूल असते ती भाकर किंवा आपले जे काही भात वगैरे ते स्वयंपाक बनवण्यासाठी तिचा उपयोग केला जातो. पुढचा प्रश्न आहे बघा, एक अश्वशक्ती बरोबर किती असतं? तर आपल्या सर्वांना माहिती आहे एक अश्वशक्ती बरोबर किती? 746 वॅट. किती? 746 वॅट इतकं याची असते एक अश्वशक्ती. पुढचा प्रश्न आहे बघा, त्यालाच हॉर्स पॉवर म्हणतात. विद्युत इस्त्रीमध्ये कार्य कशावर आधारित आहे? तर जो काय जूलचा नियम आहे बघा त्याच्यामध्ये त्याच्यानुसार चालतं. इस्त्रीमध्ये काय असतं? नायक्रोमची एक तार बसवलेली असते, म्हणजे नायक्रोमचं कुंडल असतं, त्यात ते अभ्रकाच्या वेष्टनामध्ये बसवलेलं असतं. पुढचा प्रश्न आहे बघा, टिंबटिंब हे विद्युत अपघटनी आहे. तर काय विद्युत अपघटनी आहे? तर युरिया हे काय बघा विद्युत अपघटनी आहे, लक्षात ठेवा युरिया. पुढचा प्रश्न आहे, ओहम रोध असलेल्या विद्युत परिपथामधून 0.5 अँपिअर धारा वाहण्यासाठी त्या परिपथामधील वाहकाच्या दोन टोकातील टिंबटिंब विभवांतर असावं. किती विभवांतर असावं? राईट आन्सर बघा 10 व्होल्ट इतकं काय असावं? विभवांतर असावं, 10 व्होल्ट. पुढचा प्रश्न आहे, कोणतं टिंबटिंब हे जे काय संप्रेरक आहे शरीरातील ग्लुकोज, मेद, अमिनो आम्ले याचं चयापचय नियंत्रित करतं? राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक इन्सुलिन. काय बघा इन्सुलिन. पुढचा प्रश्न बघूयात आपण. कोरडी हवा विजेची टिंबटिंब असते. कोरडी हवा विजेची टिंबटिंब असते. तर लक्षात ठेवा दुर्वाहक असते. कोरडी हवा काय असते? दुर्वाहक असते. आकाशाचा जो काय निळा रंग आहे हा प्रकाशाचं कशाचं उदाहरण आहे? तर हे प्रकाशाचं अपस्करण, लक्षात ठेवा प्रकाशाचं अपस्करणाचं उदाहरण आहे. पुढचा प्रश्न बघा, कॅथोड किरण हे टिंबटिंब कण तरंग आहेत. कोणते? कॅथोड. तर हे ऋण विद्युत प्रभारित कण किंवा तरंग आहेत. कोणते? कॅथोड. शेवटचा प्रश्न, अविरक्त किरणांना स्रोत आहे. काय प्रश्न आहे बघा, अविरक्त किरणांना स्रोत आहे. अविरक्त किरणांना स्रोत आहे. राईट आन्सर याचा ऑप्शन क्रमांक 3 जर्नस्ट ग्लोवर. लक्षात.